क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांच्या जीवनावर आधारित असलेल्या सत्यशोधक या चित्रपटाचा विशेष ट्रेलर रिलीज करण्यात आला. या कार्यक्रमाला अनेक पदाधिकाऱ्यांनी उपस्थिती दर्शवून आमदार रवि राणा यांनी आपली प्रतिक्रिया स्पष्ट केली.
आमदार रवि राणा यांच्या निवासस्थान सोमवार एकोणतीस डिसेंबरला सत्यशोधक चित्रपटाचा विशेष ट्रेलर रिलीज करण्यात आला. या दरम्यान आमदार रवि राणा यांनी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जीवनावर आधारित सत्यशोधक चित्रपटाचा नुकताच प्रदर्शित झालेला ट्रेलर बघितला. यावेळी त्यांनी चित्रपटाविषयी चर्चा, मार्गदर्शन केले. मराठी माणसांनी बनवलेली ही सुंदर कलाकृती आणि महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे विचार तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचावेत यासाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन आमदार रवि राणा यांनी दिले. यासोबतच चित्रपटाच्या यशासाठी सर्व टीमला शुभेच्छा दिल्यात. यावेळी चित्रपटाचे निर्माते राहुल वानखडे आणि हर्षा तायडे, चित्रपट प्रोडक्शन डिझायनर सुमित गणोरकर हे उपस्थित होते. या चित्रपटात अभिनेते संदीप कुलकर्णी, राजश्री देशपांडे हे मुख्य भूमिकेत दिसतील. तसेच गणेश यादव, सुरेश विश्वकर्मा, रवींद्र, अमोल बावडेकर, राहुल तायडे, अनिकेत केळकर, सिद्धेश्वर झाडबुके ही कलाकार मंडळी चित्रपटात झळकतील. या चित्रपटाला अमित राज यांनी सुमधुर असे संगीत दिले आहे. तसेच समीर यांनी ह्या चित्रपटाला पार्श्वसंगीत दिले आहे. हा एक भव्य दिव्य अत्याधुनिक मराठी चित्रपट बनला आहे आणि लवकरच चित्रपटगृहात आपल्या भेटीस येत आहे. तरी सर्वांनी आवर्जून बघावे असे आवाहन सुद्धा आमदार रवि राणा यांनी केले.
आज जे मी ट्रेलर पाहिला आहे त्याचं सत्यशोधक म्हणजे या पिक्चरचंच नाव सत्यशोधक आहे, जे महात्मा ज्योतिबा फुले आणि आई सावित्री फुले यांच्या जीवनामध्ये ज्यांनी त्याग करून अनेक युवकांना जे घडवलं, कशा प्रकारे त्यांनी सत्याच्या विषयी नेहमी लढत राहिले, त्या सत्यतेची खरी कहाणी, खरा पिक्चरचं जी स्टोरी आहे ते युवकांना एक चांगलं मार्गदर्शन देणारी स्टोरी आहे की कशा प्रकारे युवकांनी संघटित राहिलं पाहिजे, शिकलं पाहिजे आणि पुढे गेलं पाहिजे. या उद्देशाने या पिक्चरचा पूर्ण म्हणजे आज या पिक्चरची स्टोरी आहे. आणि याच्यामध्ये खरे निर्देशक जे आहे आमचे निलेशजी जळमकरजी, त्यांनी हे प्र निर्देशन केलेलं आहे पिक्चरचं आणि पाच तारखेला ते रिलीज होणार आहे. आणि त्याच्यामध्ये आमचे सुमित गणोरकर आहे, आमचे राहुल वानखडेजी आहे, तायडे मॅडम आहे या ठिकाणी. या सगळ्यांनी मिळून आज या ठिकाणी पिक्चरचं ट्रायल या ठिकाणी दिलेलं आहे. हजारो संख्येमध्ये ट्रायल्स पाहण्यासाठी ते नागरिक होते. तर पिक्चरमध्ये हा हाऊसफुल पिक्चर जाईल आणि पाच तारखेला रिलीज होणार आहे. तर मला वाटते सत्यशोधक हा पिक्चर प्रत्येक युवकांनी, महिलांनी, बुजुर्गांनी, प्रत्येक व्यक्तींनी पाहिला पाहिजे.
आणि महात्मा ज्योतिबा फुले, आई सावित्री फुलेंनी जी संघर्ष केला आणि सत्तेचा शोध घेतला आणि त्या सत्तेतून खऱ्या अर्थानं अनेकांना न्याय देण्याचं कार्य केलं, ते पिक्चरमध्ये दर्शन होणार आहे आणि त्या दर्शनाची कृती येणाऱ्या पाच तारखेला आपण रिलीज झाल्यानंतर पाहू.
यावेळी जयंत वानखडे, श्रीकृष्ण बनसोड, पवन हिंगणे, शैलेंद्र कस्तुरे उपाध्ये, अजय बोबडे, अविनाश काळे, नितीन म्हस्के, विपिन जगताप आदी पदाधिकारी आणि नागरिक कार्यक्रमाला उपस्थित होते.